नमस्कार मित्रमैत्रिणींनो, यश तुमच्याकडे चालत येईल ही पंधरा कामे गुप्तपणेच करा, जीवनात सुख समृद्धी लाभेल, नक्की करा. नंबर एक, रोज सकाळी झोपून उठल्यानंतर आपला डावा पाय जमिनीवर ठेवावा. असे केल्याने त्या दिवशी आपल्या कोणत्याच कामात अडथळे येणार नाही. नंबर दोन, सकाळी उठल्यावर आपल्या हाताचे दर्शन घ्यायचे, त्यामुळे आपला दिवस चांगला जातो. हातामध्ये गोविंद, सरस्वती आणि लक्ष्मीचा वास आहे. नंबर तीन, प्रत्येक सोमवारी महादेवासमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दीपक लावावा, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडेल. नंबर चार, रोज सकाळी उठल्यानंतर पूजापाठ आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये तीन लवंगा टाकाव्या. असे केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो व आपल्या कामांमध्ये विजय प्राप्त होतो. नंबर पाच, कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीची तीन पाने खाऊन निघावे. असे केल्याने आपल्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. नंबर सहा, प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ लावावा आणि पिंपळाच्या झाडाला सात फेरे घालावे. या उपायाने देखील आपले कामे पूर्ण होतात. नंबर सात, कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी बाहेर पडताना जर आपल्याला असे वाटत असेल की कामात कोणतीही अडचणी येऊ नये तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून प्रथम डावा पाय टाकून बाहेर पडावे. नंबर आठ, एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावावा व आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जावे आणि जेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरात अर्पण करावा. नंबर नऊ, प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकरांना दुधाने अभिषेक करावा आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा लावावा. शंकराला बेलाचे पान अर्पण करावे, जल अर्पण करावे. नंबर दहा, सकाळी उठल्यावर आंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करावे आणि तुळशीला सात वेळा प्रदक्षिणा घालाव्या. नंबर अकरा, घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधी घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडे जातो हे शाश्वत सत्य आहे. नंबर बारा, दर शनिवारी आपल्या हाताने एक पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जावे आणि त्याच्यामध्ये मोहरीचे तेल टाकून मारुतीच्या चरणी प्रज्वलित करावा. असे केल्याने आपल्या कामात येणाऱ्या अडचणी दूर होतील. नंबर तेरा, रोज भगवंताचे नामस्मरण केले पाहिजे. यामुळे आपले मन प्रसन्न राहते, वाईट बुद्धी निर्माण होत नाही.
नंबर चौदा, रोज भगवद्गीतेचे पारायण नक्की करा. बुद्धीला नवी चालना मिळेल. नंबर पंधरा, वरील कोणत्याही उपाय श्रद्धा ठेवून केल्यास तुम्हाला प्रत्येक चांगल्या कामात निश्चित यश मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर नक्की करा. तसेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thanks for watching.